जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपण आलेलो आहे आपल्या गावात आणि आज आज आम्ही किल्ला बनवत आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या इकडे माती गोळा करत आहे, कारण की किल्ला बनवणार आहे. माती गोळा झालेली आहे, तर आता सध्यासाठी मातीत गोळा करतोय, बाकीचं नंतर बघूया. अजून काय काय करायचं आपलं. तर मित्रांनो, आपल्याला अजून एक टोपला आणायचा आहे, कारण की इटा भरपूर आहे लागणार आहे आपल्या किल्ल्यासाठी. आणि जो किल्ला बनवत आहे तो आम्ही शेवटीला सांगणार आहे. वाटतं वापस माती, खूप माती लागणार आहे आपल्याला. तर माती गोळा करू द्या, मग वापस येऊ आपण. तर माती गोळा करू द्या, मग वापस येऊ आपण.
हॅलो मित्रांनो, हे माझे दोन मित्र विटा गोळा करत आहे. तरीही आ- आम्ही किल्ला बनवण्यासाठी जोरदार तयारी चालू आहे. धन्यवाद. हे बघा, हे बघा, आमचे हे पैलवान कसे विटा नेत आहे. तरीही भेटूच थोड्या वेळात.
तर मित्रांनो, हे इकडे दिसत जे आहे तुम्हाला कापूस, आपण इकडे हे किल्ला बनवत आहे. इकडे ही आपली माती आणलेली, हे आपल्या इटा. अं, म्हणजे आता आम्हाला कोणता किल्ला बनवायचा ते आम्ही तुम्हाला शेवटीमध्ये सांगणार आहे. आणि आम्हाला जसं कळालं आहे की आपल्याला भरपूर काय लागणार आहे, म्हणून आम्ही कामं करून तुम्हाला वापस भेटूया.
आणि याच्यामध्ये तसं गोल करायचं जसं आहे तसं.
तर मित्रांनो, इकडे म्हणजे किल्ला बनवायला चालू केलेली आहे आणि अं, माझा मित्र यंकू यांनी सांगितलं आहे की कसा गडचं आपले हे असणार आहे. तर काम चालू केलेलं आहे बनवायचं, पण आपल्याला भरपूर इटा आणि माती लागणार आहे. ते आपण अ, आणूया आणि मग किल्ला बनवायला पूर्ण चालू करूया. तर मित्रांनो, अ, अजून इटा लागणार आहे, तर आपण वापस इटा घ्या घ्यायला आलेलो आहे. तर अ, आमचा आतासाठी तर टोपली तिकडे आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे, म्हणून आम्ही हातातच इटा घेतो. आपल्यासोबत साईराव पण आहे, हे पण इटा घ्यायला आपली मदत करतील. हे खूप पहिलवान दिसतं आपल्याला, चार चार इटा एका हातामध्ये. खूप चांगली सिच्युएशन केलेली आहे. भरपूर काय लागणार आहे, म्हणून आम्ही कामं करून तुम्हाला वापस भेटूया.